मित्रांनो, काळाच्या वाळूत हरवलेल्या पन्नास वर्षाच्या पाऊलखुणा आज पुन्हा एकदा उमटल्या, त्याही बाळूमामा मंदिरात, आरडगावच्या पवित्र धामात.
त्यांची ती लाईन दुरीतच काम करणार.
सन एकोणीसशे एकाहत्तर ते त्र्याहत्तरच्या सुवर्ण बॅचने आज पुन्हा इतिहास घडवला. सुरेंद्र खरात, रघुवीर ननवरे, पांडुरंग चव्हाण, शिवाजीराव धायगुडे, शिवाजीराव शेळके पाटील, नंदकुमार देशमुख, विश्वनाथ शानबाग, दत्तात्रय राक्षे, प्रवीण शहा, अशोकराव शेळके, संदीप ननावरे, चंद्रकांत बंडगर, हिरालाल चव्हाण, रमेशराव भोईटे, डॉक्टर शिवाजीराव कुंडलकर, पोपट भोईटे, अहिंसा काकडे, अशोक क्षीरसागर, प्रवीण शहा, राजेंद्र शेळके, हनुमंत पंडित, अरुण पवार, अमृत भोईटे असे सर्व जीवाभावाचे मित्र हसऱ्या चेहऱ्यासह, आठवणींच्या खजिन्यासह आरडगावच्या बाळू मंदिरात जमले. हास्य, टाळ्या आणि जुन्या दिवसांची ती गोड गंमत, मास्तरांची शिक्षा, खेळाची धमाल, डब्याची लूट, सगळं जणू पुन्हा डोळ्यासमोर जिवंत झालं.
त्यांची ती लाईन दुरीतच काम करणार.
डॉक्टर शिवाजीराव कुंडलकर, रघुवीर ननवरे, अहिंसा काकडे यांनी आपली मनोगते यावेळी व्यक्त केली. मैत्रीचा गहरा सुहास सर्वांच्या मनात पसरला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार मानण्याची जबाबदारी डॉक्टर शिवाजीराव कुंडलकर यांनी अतिशय सुंदर पद्धतीने पार पाडली. आणि शेवटी एकच आवाज सर्वांच्याकडून, मैत्रीचं हे बंध कायम घट्ट राहोत आणि पुढची भेट एवढ्या वर्षांनी नको, ती लवकर होऊ दे, असे सर्व मित्रांनी बाळूमामापुढे नतमस्तक होऊन बाळूमामाला साकडे घातले.